श्री हेमंत रासने.
माननीय अध्यक्ष महोदय, आज सकाळी 7:30 वाजता हिंजवडी फेज 1 मध्ये एक मिनी बस ग्रामो ग्राफिक्स या कंपनीची हिंजवडी फेज 1 मध्ये आले असताना त्या इंजिनला, गाडीच्या इंजिनला आग लागली आणि आग लागली कशी हे बघण्याकरता ड्रायव्हर खाली उतरल्यानंतर ते आग भडकली आणि त्या आगीमध्ये बसमध्ये असणाऱ्या 4 जणांचा, सुभाष भोसले, शंकर शिंदे, गुरुदास लोकरे, राजू चव्हाण यांचा मृत्यू झाला आणि 6 जण सुखरूप बाहेर पडले. ह्या कंपनीची ज्या जणांचा मृत्यू झाला त्यांना कंपनीकडे शासनाने आदेश देऊन त्यांना जास्तीत जास्त मदत करून द्यावी आणि ही जी गाडी होती ह्या गाडीत खरंच नादुरुस्त काय होतं का याची पण शासनाने चौकशी करावी.
सन्मान्य सदस्यांनी दिलेल्या माहितीची शासनाने दखल घ्यावी व योग्य कारवाई करावी. मंत्री महोदय.